काही बाबी आहेत त्या लक्षात घेणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. ह्या ठिकाणी पहा, ह्या डॉरासेट गोल्डननी पण पूर्णच्या पूर्णपणे पानगळ केलेली आहे. आणि मित्रांनो, आपण कोणत्याही प्रकारचा पानगळीसाठी स्प्रे करत नाही. तुम्हाला मी गेल्या वेळेस सांगितलं होतं की एक्सपेरिमेंटमध्ये की बाबांनो, मी या गवताच्या माध्यमातून झाडांना ताण देतो आणि तो ताण पडतोही, का तर पावसाळ्यानंतर कोणत्याही प्रकारचं पाणी मी याला देत नाही आणि ऑटोमॅटिक झाडांवरती ताण पडतो, फ्लॉवरिंग ही खूप जबरदस्त होतं. हे पहा पेरूचं झाड, पेरूच्या झाडाची पिवळी पिवळी पानं दिसत असतील तुम्हाला. म्हणजे हे झाड पण ह्याच्याबरोबरच पानगळ करतं, आंब्याचं झाड आणि हे पहा, प्रत्येक झाडाने पानगळ केलेली आहे. काही ठिकाणी फ्लॉवरिंग होत आहे झाडांना, काही ठिकाणी सेटिंगही होत आहे आणि पानगळही चाललेली आहे. ह्या सगळ्यांना पाणी एकत्रच दिलं जाईल. हे पहा, आंब्याने पानगळ करण्यास सुरुवात केलेली आहे. हे पहा, पूर्णच्या पूर्णपणे पानगळ झालेली आहे या ठिकाणी. पहा, हा नवीन आंबा, ह्याच्यावरती एक्सपेरिमेंट करत होतो, कलम भरणे वगैरे पण नाही झाला. आंब्याची ग्रोथ मात्र जबरदस्त झाली. ह्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी पाठीमागचा तुम्ही पाहिलेला त्या ठिकाणी एक आहे, ह्या ठिकाणी हा तिसरा, याच्यावरती एक्सपेरिमेंट करायचो. हे पहा, झाडं मोठी झाली पण काही एक्सपेरिमेंट कलम भरणं काही सक्सेस झालं नाही. हे पहा, ह्या ठिकाणी जरा ते साईडचे स्वच्छता करताना झाडाला थोडंसं हाय लागलेले आहे. हे पहा मित्रांनो, ह्या ठिकाणी पूर्णपणे पानगळ झालेले आहे. असं वाटत असेल की झाडं जळायला लागलेली आहेत की काय या पद्धतीनं. हे पहा, ड्रिपचं नियोजन करायचं आहे मित्रांनो अजून. हे पण अण्णा व्हरायटी आहे मित्रांनो. अण्णा व्हरायटीचे पानगळ मात्र खूप जबरदस्त होते आणि ह्याला रोग पण नाही बरं का कुठला अण्णाला. हे पहा, चला मित्रांनो, परत भेटू अशाच गप्पा गोष्टी करण्यासाठी. धन्यवाद.